नमस्कार, मी आशुतोष टिळक. माझ्या या Decision2024 किंवा अमेरिकेची निवडणूक गेम ऑन 2024 या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तुम्ही आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण 2024 आलेलं आहे बॉस. 2024 is here. अमेरिकेच्या या निवडणुकीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर ॲक्शन चालू झालेली आहे, सगळा थ्रिल चालू झालेला आहे. आणि एक मोठी इंटरेस्टिंग गोष्ट मागच्या काही दिवसामध्ये घडत होती. जे मेजर मला वाटत होते तीच माणसं बऱ्यापैकी हायलायटेड उरली. ख्रिस ख्रिस्टी उरलेत. आपण न केलेल्या चर्चे थोडीशी मी उजळणी करतो आहे. Chris Christie, Nikki Haley, Ron John DeSantis, Vivek Ramaswamy आणि डोनाल्ड ट्रम्प अशी पाच माणसं आत्ता रिपब्लिकन पक्षातर्फे आहेत. डेमोक्रॅटिक पक्षाने कुठलेही काही त्यांचे स्वतःचे डिबेट वगैरे घ्यायला नकार दिला आहे. त्यांनी घेतले नाहीत, कारण त्यांच्याकडे प्रेसिडेंट माणूस त्यांच्याकडे आहे. परंतु त्यांच्या पक्षामध्ये बंडखोर आहेत, बंडखोर त्यांच्याकडे आहेत. थर्ड पार्टी किंवा इंडिपेंडंट बनून ते चॅलेंज करायला उभे पण आहेत. आणि ह्याला पण नकार देता येत नाही आहे की 82, 80-82 वर्षाचे जो बायडन, त्यांच्या म्हणजे भाषणांमध्ये काही काही वेळेला गोंधळ उडतो. म्हणजे त्यांचे काही प्रमाणात मी जुन्या गोष्टी शोधत होतो. मला असं लक्षात आलं की जुन्या काळातले जो बायडन यांचे शब्द लक्षात यायचे कधी कधी. आत्ता या काळात त्यांचे शब्द तेवढे पटकन ओळखू येत नाही, त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे थोडं गोंधळतं. आता डोनाल्ड ट्रम्प यांचाही तो प्रॉब्लेम झालेला आहे, काय काय गोष्टी ते गोंधळत असतात, हा मॅटर आहे. Let's not go there. दुसरा भाग या सगळ्या निवडणुकीचा हा आहे की 15 जानेवारी, म्हणजे याचं कॅलेंडर काय आहे आणि याचं सोर्स माझा आहे 270 to win नावाची एक वेबसाईट जी अमेरिकेमध्ये बऱ्यापैकी फेमस आहे. रेफरन्स, आयोवा नावाचं एक राज्य आहे. 15 जानेवारी रिपब्लिकन पक्षाची Caucus आणि 23 जानेवारी न्यू हॅम्पशायर या राज्यामध्ये डेमोक्रॅट पक्षाची प्रायमरी आणि रिपब्लिकन पक्षाची प्रायमरी. लाल आणि निळे दोघं एका दिवशी हे होतात. आणि गंमत अशी की या न्यू हॅम्पशायर पहिल्यांदा हलवण्यामध्ये जो बायडन यांचा हात आहे, कारण त्यांचं असं म्हणणं की आयोवा हे राज्य त्याला तेवढ्या प्रमाणावर रिप्रेझेंट करत नाही आणि हे थोड्या प्रमाणावर योग्य पण आहे.
आयोवा हे आहे राज्य स्विंग स्टेट, थोड्याफार प्रमाणावर ते स्विंग स्टेट आहे. कधी यांच्या साईडला झुकतं, कधी त्यांच्या साईडला झुकतं होतं. पण आयोवा हे राज्य मॅच्युअर लोकांचं राज्य आहे असं म्हणवलं जातं. तिथले मतदार योग्य ते त्यांचं घेऊन मतदान करतात असं सगळं म्हणणं आहे आणि हेवी वेट पण आहे बऱ्यापैकी. तिसरी आणि शेवटची मॅटर, डोनाल्ड ट्रम्प यांचे डोकेदुखी सध्या वेगळ्याच राज्यांनी त्यांची डोकेदुखी वाढवलेली आहे आणि ही सगळ्यात मोठी मॅटर आहे. नीट ऐका मी काय म्हणतोय. अमेरिकेमध्ये एखाद्या पराभूत उमेदवारांनी जनरली त्यांचा पराभव मान्य करण्याची पद्धत आहे. एका
If this trend does continue and he does become our next president, that he will have my wholehearted support and yours.
Congratulations on your victory. I will help you in any way that I can toward achieving a growing and better America and a secure and dignified peace.
I have done my best. I have lost. Mr. Nixon has won. The democratic process has worked its will.
It hurts too much to laugh, but I'm too old to cry.
It's perfectly obvious that my voice isn't up to par.
God bless you and your family as you undertake your new responsibilities. Signed, Jerry Ford.
I promised you 4 years ago that I would never lie to you. So I can't stand here tonight and say it doesn't hurt.
Tonight we rejoice in our democracy. We rejoice in the freedom of a wonderful people, and we accept their verdict.
I don't want you to be discouraged. I want you to be encouraged by what you've done in this campaign.
I want the country to know that our entire administration will work closely with his team to ensure the smooth transition of power. There is important work to be done, and America must always come first.
Tomorrow will be the first time in my life I don't have anything to do.
Now the U.S. Supreme Court has spoken. Let there be no doubt, while I strongly disagree with the court's decision, I accept it. I accept the finality of this outcome.
But it is now clear that even when all the provisional ballots are counted, which they will be, there won't be enough outstanding votes for us to be able to win.
A little while ago, I had the honor of calling Senator Barack Obama to congratulate him. Please.
To congratulate him on being elected the next president of the country that we both love. In a contest as long and difficult as this campaign has been, his success alone commands my respect for his ability and perseverance. But that he managed to do so by inspiring the hopes of so many millions of Americans who had once wrongly believed that they had little at stake or little influence in the election of an American president is something I deeply admire.
The nation, as you know, is at a critical point. At a time like this, we can't risk partisan bickering and political posturing. Our leaders have to reach across the aisle to do the people's work.
Donald Trump is going to be our president. We owe him an open mind and the chance to lead. Our constitutional democracy enshrines the peaceful transfer of power. And we don't just respect that, we cherish it.
ठराविक वेळेनंतर त्यांनी पराभव मान्य केला की पुढची एक प्रोसेस चालू होते. डोनाल्ड ट्रम्प हे पहिले असे राष्ट्राध्यक्ष आहेत ज्यांनी पराभव मान्य न करता 6 जानेवारी 2021 या तारखेला बंड करून जे काय प्रोसेस होती तिला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला आणि ज्या इमारतीमध्ये त्यांच्या राज्यघटनेचं संरक्षण करण्याची जबाबदारी घेतली होती त्याच राज्यघटनेला पार उचलून बाजूला ठेवून मी जिंकलो आहे अशा वेगवेगळ्या गोष्टींची कारणं देऊन काही गोष्टी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. वेअरॲज ते मुळीच जिंकलेले नव्हते. आयोवा हे बऱ्यापैकी बॅटल ग्राउंड स्टेट आहे. मी जेव्हा चेक करत होतो त्यावेळेला अमेरिकेमध्ये आत्तापर्यंत झालेल्या 44 निवडणुकांपैकी 32 वेळेला या राज्याने जिंकणाऱ्या राष्ट्राध्यक्षाच्या पारड्यात त्याचं मत टाकलेलं आहे. आयोवा. न्यू हॅम्पशायर, न्यू हॅम्पशायर हे राज्य बऱ्यापैकी डेमोक्रॅट आहे. मागच्या निवडणुकीमध्ये 7% मतं ही जो बायडन यांच्या साईडला पडली होती, त्यामुळे तिथे फारसं काय नाही आहे. परंतु या दोन राज्यांची चर्चा करण्याऐवजी एका नवीन राज्याची चर्चा मला करावी वाटते आहे आणि त्याचं नाव आहे Colorado. Colorado आणि Maine, Maine, राज्य मोठं गमतीशीर आहे. या इथे कुठेतरी बाजूला मी त्याचा फोटो टाकीन, पण मॅटर तो नाही आहे. मॅटर तो नाही आहे. मॅटर हा झालेला आहे की अमेरिकेच्या 3 राज्यांमध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांच्या बॅलेटवर यांचं नाव कट करावं, यांचं नाव ठेवू नये अशा आशयाच्या काय म्हणतात याचिका आल्या, त्यांच्या सेक्रेटरी ऑफ स्टेट, त्या त्या राज्यांचे निवडणूक विषयक कामकाज बघणाऱ्या मंत्र्यांनी किंवा तिथल्या अधिकाऱ्यांनी विचारविनिमय करून बाहेर काढलं. Colorado मध्ये ती त्यांच्या न्यायालयात गेली, कोर्टात गेली, कोर्टाने त्याच्यावर ठप्पा मारला आणि तो बऱ्यापैकी योग्य केला जात असेल असं वाटतं आहे. मेन हे राज्य अमेरिकेच्या उत्तरेकडच्या साईडला तुम्हाला जर शोधायचं असेल, Colorado ला जर शोधायचं असेल तर टेक्सास शोधायला काहीच प्रॉब्लेम नाही. टेक्सासच्या असा थोडासा वर एक चौकोन म्हणजे Colorado. दोन्हीच्या दोन्ही राज्य ही डेमोक्रॅट आहेत, ठार डेमोक्रॅट राज्य आहेत ही. त्यामुळे हे राज्य अशीही डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे जाणार नव्हती, परंतु या दोन राज्यांमध्ये हे करण्याचा परिणाम जो आहे तो तिकडे सॅन फ्रान्सिस्को किंवा कॅलिफोर्निया यांच्याकडे जाण्याचा होतो आहे. कॅलिफोर्निया या राज्यामध्ये पण हे घडायला लागलेलं आहे आणि तिथे हे कोर्टात गेलेलं आहे. त्या राज्याच्या बाई बऱ्यापैकी डेमोक्रॅट, म्हणजे बघा, केविन मेकार्थी ज्या राज्यामधून निवडून येतात त्याच राज्यामध्ये एक सेक्रेटरी ऑफ स्टेट असतात ज्या स्वतः रजिस्टर्ड आहेत, एका अर्थाने रजिस्टर्ड त्यांच्याकडे वोटर आहेत त्याला म्हणावं लागेल. डेमोक्रॅट, पब्लिकला माहिती डेमोक्रॅटचं तिथे राज्य आहे. राज्यामध्ये हे निवडणुकीचे जे काय अधिकारी आहेत ते जनरली त्यांना सांगावं लागतं की मी या साईडचा आहे. पण त्यांचं असं म्हणणं की जे आम्ही पाहिलं ते आहे, पण हे नेमकं ज्या तरतुदींनुसार करायला पाहिजे त्या तरतुदी आमच्या समोर नाही आहेत. त्यामुळे Colorado च्या राज्य न्यायालयाने घेतलेला निर्णय हा त्यांच्या राज्यापुरता मानित असेल का, तर हो, पण हे बहुसंख्येने कदाचित सर्वोच्च न्यायालयाकडे जाण्याची पण एक पॉसिबिलिटी आहे. मॅटर इथे सिरियस झालेला आहे आणि म्हणून काय होतं हे मोठी इंटरेस्टिंग होणार आहे यावेळची निवडणूक. आणि म्हणून मी म्हणलंय की गेम ऑन, गेम ऑन ही अटीतटीची होईल का? कदाचित हो, कारण आत्ताचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत, प्रेसिडेंट, त्यांचं रेटिंग, त्यांचं लोकप्रियता ही वन ऑफ the lowest लेवलला येऊन बसलेली आहे, 44%. नेट नेट काहीतरी 12 का 14 निगेटिव्ह.
स्टीव्ह कॉर्नेकी एक त्यांच्याकडचे एका चॅनलचे फार फेमस ॲनालिस्ट, त्यांनी हे मांडून दाखवलं की ज्या वेळेला नेट निगेटिव्ह 8% होते त्यावेळेला राष्ट्राध्यक्ष हरतात. त्यांचे या आत्ताच्या राष्ट्राध्यक्षांचं जे आहे ते रँकिंग हे डोनाल्ड ट्रम्प यांच्या रँकिंगच्या पण खालती येऊन बसलेलं आहे. काळजीची गोष्ट आहे. अजून एक मोठीशी गोष्ट केली, ज्यावेळेला अनेक साऱ्या मतदारांना विचारलं की तुम्हाला जो बायडन यांच्याविषयी काय वाटतं, सगळं लिहा, आणि ते सगळ्या सगळ्या मतं जेव्हा एकत्र केली तेव्हा त्याचा एक वर्ड क्लाउड बनवला गेला की कुठला शब्द जास्त हायलाईट होतो, हा होतो का, तो होतो का, तो होतो का. डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये डिक्टेटरशिप, वॉर अशा काय काय गोष्टी आल्या आणि जो बायडन यांच्या बाबतीमध्ये एक शब्द जो वारंवार वापरला गेला तो म्हणजे नथिंग. हे आश्चर्याची गोष्ट आहे की तुम्ही 2020च्या निवडणुकीत झालात, तुम्हाला 2021, 22, 23 बघायला मिळालं, 23 पण संपलं आहे, 24 यायला लागलं, तरी पण लोकांचं तुमच्याविषयीचं मत आहे नथिंग. इतकं कसं काय? हा एक काळजीची गोष्ट आहे. आणि बहुसंख्येने मतदारांचं असं म्हणणं आहे की आम्हाला परत एकदा डोनाल्ड ट्रम्प वर्सेस जो बायडन ही रिमॅच करून घेण्याची कुठली इच्छा नाही. अजून एक गोष्ट या सगळ्यामध्ये मी हायलाईट ही करतो की ज्या वेळेला मी हे बघतो की डोनाल्ड ट्रम्प वर्सेस जेनेरिक एक कुठलाही डेमोक्रॅट पक्षाचा उमेदवार कोणी, डोनाल्ड ट्रम्प हारतात, डोनाल्ड ट्रम्प हारतात. लोकांचं तिथे असं साध्या भाषेमध्ये असं सांगतो की लोकांना डेमोक्रॅट पक्षाकडे त्यांचा झुकण्याचा सध्या ओढा झालेला आहे, मान्य आहे, परंतु Joe Biden versus generic Republican, Republican जिंकेल. म्हणजे उमेदवार म्हणून भलेही हे दोघं रिमॅच होणार असतील, परंतु दोघंही त्यांच्या त्यांच्या पक्षामधले एक नकारात्मक आहेत. आणि म्हणून अनेक सारे रिपब्लिकन्सनी जो प्रयत्न चालवला आहे की कोण एक राष्ट्राध्यक्ष म्हणून एक कोण असू शकतं, निकी हॅले हे एक नाव आहे. काय होतं येणाऱ्या पुढच्या आठवड्यात आपण बघूया. तोपर्यंत नमस्कार.